तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आज मी बाहेर चाललेले, थोडंसं मम्मीने सांगितलं सांगितलं आहे आत्ता फोन करून, तर तू चिकन आण. तर मी चिकन आणायला चालली आहे. थोडंसं कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे थोडंसं आणते येतानी. तर चला तुम्हाला शेवटपर्यंत दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता मम्मीने सांगितलं की नाही का चिकन आण वगैरे, मग ते आणायला चालली आहे. आणि थोडंसं खूप म्हणजे असं तोंडाला चव नाही आहे म्हणून पाणीपुरी पण आणायला चाललेली आहे. तर चला तुम्हाला नक्की दाखवते. आणि काल काय ब्लॉग टाकायला जमलंच नाही, त्यासाठी सॉरी. कारण की काल तुम्हाला सांगू का, परवाचे ते जे तुळशीबागेत आम्ही गेलो होतो ना, एवढं दमलो होतो एवढं दमलो होतो ना, आम्ही सकाळी पळायला सुद्धा गेलेलो नाही कोणीच मैत्रिणी वगैरे. तर म्हणलं जाऊ दे थोडंसं. आणि काल जरा थोडंसं वेगळंच वाटत होतं, कारण की पावसात भिजलो होतो ना आम्ही सगळेजण. मग त्याच्यात ते ह्यांनी म्हणजे असं नको नको झालं होतं, म्हणजे थोडंसं अशक्तपणासारखं झालं होतं. पण जाऊ द्या, काही हरकत नाही आहे. तर चला तुम्हाला दाखवते. फायनली मी घरातनं निघालेली आहे. आणि आम्ही सकाळचं जे पळायला जातो ना, तर ते दोन कुत्रे आहेत, खूप छान आहेत. तर तुम्ही बघा, तुम्हाला दाखवते. सारखे मागं असतात आमच्या, तर बघू शकता तुम्ही. ए इकडे या या. तर ते थोडंसं हे करतात. आणि हे पिल्लू आहे. ते तीन कुत्रे असतात आमच्या मागं आणि एक छोटंसं अजून एक पिल्लू आहे, ते पण पलीकडचं पण आहे. तर फायनली मी भाजी घेते, तर तुम्ही बघू शकता. काकू कोथिंबीर आहे का? द्या ना, दहा रुपयाची कोथिंबीर द्या. तर ते कुत्रं मागं लागलं होतं माझ्या की नाही का ते चिकन थोडंसं पाहिजे होतं. तर मी त्याला थोडंसं चिकन दिलं, थोडंसं त्या काकांकडनं घेऊन, आणि त्यांनी खाल्लं. आणि नंतर मग मी दुकानात वगैरे आले आणि कोथिंबीर घेतली. कढीपत्ता नव्हता त्यांच्याकडं, म्हणून ते म्हणले की उद्या ये. मग आता उद्या परत जावं लागेल, कढीपत्त्यासाठी जावं लागेल, कारण की कढीपत्ता हा मला प्रत्येक भाजीत आवडतो म्हणजे आवडतोच. आणि आज आजची तर चिकनची भाजी मग तर चांगलंच. आणि आज चिकन भा चिकनची भाजी करणार आहे आणि चिकन सिक्स्टी फाय पण थोडंसं तळते, कारण की खूप खाऊ वाटलं मला, कारण की मला असं चटर पटर खूप आवडतं खायला. जास्त करून मला बाहेरचंच आवडतं खायला, घरातलं तर जास्त आवडतच नाही मला, बाहेरचंच. आणि तर आता कोथिंबीर वगैरे आणलेली आहे. आता मम्मीचा फोन आला होता की तू कुठे आहेस? मी म्हणलं की मी आत्ताशी कोथिंबीर घेऊन घरी चालली आहे. तर मम्मी म्हणली लवकर जा आणि स्वयंपाक कर. आता स्वयंपाक वगैरे करतीये.
तर तुम्हाला रेसिपी बघायची असेल ना चिकनची तर तुम्हाला उद्या दिसेल, कारण की आज काढेन मी, कारण की हा ब्लॉग तर आत्ताच हे करणार आहे ना, सोडणार आहे. मग ते आजचा आजचा ब्लॉग उद्या पडेल, तर चिकनची रेसिपीचा उद्या पडेल, तर उद्या नक्की बघा आणि कसं वाटते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला पटपट आता आपल्याला हे करायचं, काय म्हणतात, भात लावून घ्यायचं आहे. तर आता कुकर लावून झालेला आहे, भात लावलेला आहे. आणि आता मी तीन कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो धुवून घेत जा तुम्ही चिकनची भाजी करताना. आणि आता टोमॅटो वगैरे घेतलेला आहे. कांदा टोमॅटो कापत बसते मग मम्मी येऊपर्यंत. मम्मीच करते भाजी चिकनची. मला जास्त मन लावून म्हणलं ना तर मी जास्त बिर्याणीच करते, कारण की मला बिर्याणीच आवडते करायला. भाजी पण आवडती, पण माझ्याकडनं भाजी गोड होती चिकनची, म्हणून मग मी करतच नाही. तर जाऊ द्या, एवढं काय नाही. तर कोथिंबीर घेतली होती, कोथिंबीर आता. आणि मग अशी म्हणले तुम्हाला की पाणीपुरी आणायला जायचंय मला, पण थोडंसं हे झालं, काय म्हणतात, मम्मीचा फोन आला म्हणून म्हणलं की कॅन्सल करावं आजची पाणीपुरी. तरी गेले तर बहुतेक मग मी माझा भाऊ आल्यावर जाईल गाडीवर, मग आणली की तुम्हाला दाखवल. आणि आता टोमॅटो वगैरे कापून घेतोय आम्ही. खूप इच्छा झाली पाणीपुरी खायची, पण आता सध्या जायचं कसं, कारण की मम्मीने पण लवकर सांगितलेलं आहे आणि मम्मीला सांगितलं तर मम्मी डायरेक्ट माझ्यावर बॉम्ब फोडेल, म्हणून नको सध्या. आणि मी चिकनची भाजी असल्यावर की मी तर ह्याच्यातच बारीक करते, कारण की ह्याच्यात सोपं जातं. ज्या मी कांदा टोमॅटो खात नाही ना, म्हणून मग मी ह्याच्यातच बारीक करते, जेणेकरून मला खाताना लागला नाही पाहिजे असं. आता मम्मी येऊपर्यंत जरा थोडंसं वेट करावं लागेल. थोडीशी कोथिंबीर निवडते. कांदा टोमॅटो नंतरच कापेल, कारण की चिकन तर <coughs> थोड्या वेळानेच हे करेल. आणि हा जो आवाज येतोय ना थोडासा तुम्हाला येत असेल, तो कुकरचा आवाज येतोय. आमचा कुकर खूप डेंजर आहे. तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की आमचा कुकर तुम्हाला देते मी. असला डेंजर आहे ना आमचा कुकर, नुसता वाजत राहतो. शिट्टी तर काय होत नाही, पण नुसता वाजत राहतो. तर आता कोथिंबीर नीट करते तिकडे हॉलमध्ये जाऊन, तिथं थोडंसं कळणार नाही. तर चला, तर कालचा तुम्ही व्लॉग बघितलाच असेल ना, कालचा व्लॉग. ते काल थोडंसं तुळशीबागेत गेले होते मी. खूप छान आहे. तुम्ही तुम्ही मेट्रोमध्ये बसला का नाही मला हे कमेंट करून सांगा. मी फर्स्ट टाइम मेट्रोमध्ये बसले. मला थोडंसं ए सीचं आवडत नाही ना, मला ए सी चालू असलं की मला खूप असं मळमळ होतं थोडंसं, म्हणून म्हणलं की एकदा ट्राय करावं, पण काहीच ए सी नव्हतं, म्हणून खूप छान वाटलं ए सी पहिल्यांदा मेट्रोमध्ये बसलेले. मेट्रोला येऊन तरी दोन वर्ष झाले आमची इथं, दोन हां दोन वर्ष झाले, पण मी आत्ता बसलेले आहे. खूप छान वाटलं मेट्रोमध्ये बसून. आणि तुळशीबागेत पण मी, कारण की मला असं माझ्या बहिणीचं वगैरे लग्न होतं, भावाचं बहिणीचं, तर मी तुळशीबागेतच जाते असं कपडे वगैरे घ्यायला, कारण की खूप तिथं स्वस्त पण पडतात आणि छान पण भेटतात आपल्या मनासारखे कपडे. आमच्या जेव्हा घर प्रवेश होता ना तेव्हा माझा एक तो एक ड्रेस होता व्हाईट कलरचा, खूप छान होता. कमीत कमी तो तर माझा तीन हजाराचा ड्रेस आहे. व्हाईट होता कारण की मला व्हाईट पाहिजे नव्हता ना, मग थोडंसं मग ते त्या दिवसात नव्हतं. जानेवारी महिन्यात आमची घ आमचा घर प्रवेश झाला जानेवारी महिन्यात अकरा तारखेला. माझ्या मम्मीची पण ॲनिव्हर्सरी होती. माझ्या मम्मीचं एक इच्छा होती की तिच्या ॲनिव्हर्सरीलाच तिचं म्हणजे आमचा घर प्रवेश व्हावं, आणि ते पूर्णच झालं. आणि आता काय आहे, आता थोडंसं चाललंय आमचं हळूहळू. आता अजून थोडंसं काम करायचं आहे घरातलं. तर कसं वाटलंय तुम्हाला? मी आता कोथिंबीर निवड निवडतीये. आता मला भाजी वगैरे करायला खूप वेळ लागेल, अजून भाकरी करायची आहे, कारण की चपाती चांगली लागत नाही चिकनच्या भाजीसोबत, तर भाकरीच आवडते. आणि <coughs> आणि कालची ज्वेलरी बघितली का तुम्ही, आवडली का तुम्हाला? मी तिथं गेले, तिथं व्हिडिओ ब्लॉग काढायचे होते, म्हणजे मला व्हिडिओ काढायचा होता, तर मी तिथं विचारलं नाही का, काका मी ब्लॉग काढू शकते का? तर ते काकांना मग ते काका बिंदास म्हणले, अरे काढ, काही होत नाही. आणि एक एक कस्टम म्हणजे एक दुसऱ्या दुकानात आम्ही गेलो होतो, तिथले ज्वेलरी आम्हाला खूप आवडली गौऱ्यांसाठी. तर आम्हाला थोडंसं त्या काकूंना एक व्हिडिओ कॉल करून सांगायचं होतं की नाही का, एक खूप ज्वेलरी छान आहे, तुम्ही बघा, आवडली असेल तर घेतो आम्ही. तर तिथला तो एक माणूस डायरेक्ट काय म्हणला माहिती का, काय ओ परी आलेली आहे, थांबा.
सानिका दीदी माझ्याशिवाय ह्यांना कोणालाच करमत नाही. माझा जो पहिला व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओमध्ये कोणालाच करमत नाही. ते रुद्र वगैरे सगळे असतात ना, समोरचेच आहेत. सानिकाचा आवाजच ऐकून ते सानिका मी नसले ना तर मला सारखं फोन करतात, कधी येणार आहेस कधी येणार आहेस दीदी म्हणून. काय बोलायचं तुला? कशी दिसती तू, असं करतेस का व्हिडिओमध्ये? अरे बापरे, तू स्कूलला गेली होती का परी?
हम्म.
आज मॅडमनी काय शिकवलं तुला?
मछलीची
आज तू काय खाल्लं ह्यांना सांग ना, ह्यांना मित्रांना सांग ना काय खाल्लं तू आज?
हा भाजींचं
भाजी चपाती नाही, स्कूलवर आल्यावर काय खाल्लं तू?
Chicken lollipop.
मोठ्याने बोल म्हण ना, काय खाल्लं आज? तिला खूप चिकन lollipop खाऊ वाटलं म्हणून मग मी तिला आणायला गेलो होते चिकन लॉलीपॉप.
Chicken lollipop.
आणि आज तिने पण आणि मी पण आज चिकन लॉलीपॉपच खाल्लं. आता आम्ही श्रद्धा श्रावण नाही पाळत. आणि गुड्डी दिदी आलेली आहे, गुड्डी दिदी हसतीये. तिची मम्मी, तिच्या मम्मीला आम्ही गुड्डी दिदी म्हणतो.
कुकरची शिट्टी होत आहे.
हा कुकरची शिट्टी होत आहे. त्यांना सांगितलं आमचा कुकर खूप डेंजर आहे, कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. तर परी तुला काही बोलायचंय का? हे परी ती थोडस लाजती आणि एक आता थोडस टायमिंग झालाय त्यांचा रुद्रचा, त्यांना तुम्हाला नक्की दाखवेल आरुष रुद्र.
रुद्राला बोलायला जावं.
आणि एक संग्राम आहे, तो तर येतच नाही व्हिडिओमध्ये, त्याला असं वेगळं वाटतं थोडासा, तो मोठा आहे म्हणून त्याला कळतं. तो डायरेक्ट म्हणतो मला तुझ्या व्हिडिओमध्ये यायचंच नाही.
कोथिंबीर नीट करते दाखव ना.
हा
कोथिंबीर नीट करते दाखव ना.
दाखवली ना त्यांना कोथिंबीर नीट करते. हा ना. तर थोड्या वेळाने भेटू, तोपर्यंत विश्रांती घ्या. आता थोडंसं कोथिंबीरचा कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाकून देते. तर सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. आता मम्मी येईल तर मम्मी काय सांगेल ते बघू थोडंसं, आणि नंतर मग आता तर तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवते. तर व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर चला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू.